श्रावण महिन्यातील पहिला नागपंचमीचा सण राज्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला घेऊया एक आढावा वास्को बाजारकारांचा सप्ताह स्टार्ट जाता पण त्यांना वास्को बाजारकारांचा पार हिंगच्या स्टार्ट जाता तेन ती धाकटी त्यांचे नाल करून ते हिंगच्यान सप्ताक स्टार्ट करताले ती घुमती दाखल ते स्लो तो राखणदार हाचं आणि हांगा जे कितें बरे भशेन जाऊनी आणि सगळ्यांची राखणी करून बरे भशेन आसचें अशी म्हजी मागणी असा ना नागपंचमीच्या निमित्तान आम्ही पातळी करतात पातोळी करते आमक तांदळचे पीक हळदीचा खोला आणि गोड गोड लागत हळदीचा खोला या हळदीच्या खोल्यात आम्ही तांदळाचे पीक थापतात अशे बरे थापल्या उपरात गोड आणि चून घालत अशी पातोई बन करपाची मागे ती उकडत करपाची अशी पातोई बन के द्याप्रान आमी कुकरान नर्ता आमी बन के द्याप्रान पंद्रा मिन्टा उकडा नागोबा नेवेद दाखवल्या उपरण हळदीच कोल काढून आम्ही अशी खावपाची हाव अनंत धुकारकर माशेला राता फोंडा तालुका आणि तशी म्हाका एक्झॅक्ट खबर ना पण साडे चारशे वर्सां वर्षां पासून जो पंचमीचो जो उत्सव आसा तो आम्ही करता खूप कडे नाग नाग करपाचो किंवा नाग कर कसं हाडप करपाचो ते वेगवेगळे पद्धती असा आमच्याकडे माती रोहिणीची माती जी ती रोहिणीची माती काढून दोरतात काल एक दीस पहिली आणि ती माती काढून त्याचं नाग करप आणि त्याची पूजा कर आ, नाग आणि सात पिला असं एक तो प्रकार असा प्रपंच असा त्याचा ते आयज पूजा करत त्याची सांचं परत पूजा करून ताका पावप साडे पाच म्हणजे सूर्यास्त तो पाव चून घालून हे करून बांबोली देवी दाखवून आम्ही सगळे प्रसाद ग्रहण करतात परत सांज झाली की परते त्याची पूजा करून सगळे दूध लायू घालता आणि मागीर बाहेर वरून विसर्जन करून आणि आहा आमचे पद्धत असा बाकी सांगू शकता की यज्ञ नागाचे यज्ञ आहा ते आम्ही गणपती घालतात आणि ते गणपतीच्या मागीर विसर्जन झालं ते आम्ही घालता सगळ्यांत पहिली नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा आज श्रावण महिन्यातलो पहिला सण आमच्या हिंदू लो, लोकांचा असा की नागपंचमी आयच्या ह्या श्रावण महिन्यात आमचं हिंदू लोकांचो पारंपारीक सण असा आणि श्रावण महिन्यातला पाचवो दीस नागपंचमीचा नाग दीस असा म्हणून त्यांना नागपंचमी म्हणतात आयच्या दिसा आम्ही हे पातोळे करतात आणि त्याला कुळीद लयो आणि कच्चे दूध हे जो नैवेद्य असता आणि पातोळी सुद्धा त्याच्या नैवेद्याचाच एक भाग असा आणि तसेच आमच्या घराघरांनी नागदेवतेची पूजा केली जाता आणि थोडे लोक वारोळाकडे वचूनही पूजा करतात आई आम्ही सगळे हिंदू बांधव महत्वाचं म्हणजे केढ्यान पिढी चालू राहिला पीडिय हिंदू लोक आमचा जास्त आज नागदेवता इजा करीना आणि शेतात वचन किंवा जमिनी खोरे कुदळ घेऊन खणन कारण आयचं दिस हे पिढ्या पिढी चालून गेल्ले असा आणि ते आम्ही पाळत येळटली आणि हो हिंदू धर्माचं नागदेवता आम्ही एक देव म्हणून पुजला जाता जे देवता तुझी आम्ही आपली सेवा चाकरी ही केल्या ती तू मान्य करून घे आणि सगळ्यांना आम्हाला सुशेग दी आणि सगळ्यांना आमचा असलेला आपलं कार्य आम्ही करतो नर्सच्या वासा असा आपला करून घे माझ्या बाबा